नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी ह्या मालिकेत आपण बघतो की कमळी ही मालिका सध्या केवळ एका मुलीची गोष्ट राहिलेली नाही, तर ती आता संघर्ष, शिक्षण आणि अन्यायाविरुद्ध उभं राहिलेली एक चळवळ बनून गेलेली आहे. कमळी एक साधी आणि गावाकडून आलेली एक मुलगी, जिच्या डोळ्यामध्ये मोठी स्वप्न आहेत आणि मनात एकच हट्ट आहे की मला शिकायचं आहे. गाव सोडून मुंबईत येणं तिच्यासाठी सोपं नाही. तिच्या आईला वाटत होतं की शहर कमळीला गिळून टाकेल. आई एकदा तिला म्हणते, कमळी, हे शहर आपल्यासारख्यांसाठी नाही. पण कमळी शांतपणे उत्तर देते, आई, स्वप्न लहान ठेवली तर आयुष्यही लहानच राहतं. मुंबईत आल्यानंतर कमळीचं आयुष्य खरं तर अधिकच कठीण झालेलं आहे. कॉलेजमध्ये अनिका तिच्या डोळ्यात कायम जळफळाट असतो आणि कामिनी आजी अनुभवाचा वापर कटासाठी करणारी बाई आहे आणि अनिकाची आई सत्तेच्या जोरावरती सगळंच दाबून टाकणारी. ह्या तिघांनी मिळून कमळीविरुद्ध कट रचलेला आहे. अनिका एकदा चिडून म्हणते, ही मुलगी इथे टिकली तर आपली सगळी गणितं बिघडून जातील. कामिनी थंड हसतच उत्तर देते, मग तिला टिकू द्यायचं नाही. कधी कमळीवरती आरोप होतात तर कधी तिची बदनामी केली जाते, तर कधी तिला कॉलेजमधून बाहेर काढण्याचा डाव आखला जातो. पण ह्या सगळ्यात कमळी एकटी नसते, तिच्यासोबत असतो ऋषी, जो केवळ शिक्षक नाही तर आधारस्तंभ आहे. तो कमळीच्या म्हणतो आणि कमळीलाच सांगतो की लोक तुला पाडायला पाहतील, पण तू स्वतःवरती विश्वास ठेव. तेव्हा निंगी पण म्हणते की मैत्रीला आणि मैत्रीच्या नात्याला कायम मी सोबत राहील. ती म्हणते, तू लढशील कमळी, तू पुढे जा, कारण तू घाबरत नाहीस. आणि अन्नपूर्णा आजी असे म्हणतात की जिच्यासाठी कमळी ही नात नाही, ते आहे एक अभिमान. आणि ती ठामपणे सांगते की माझ्या घरात अन्याय चालणार नाही. आता या सगळ्या संघर्षात येतो मोठा ट्विस्ट आणि तो आहे संक्रांतीच्या निमित्ताने आलेला तो ट्विस्ट. झी मराठीवरील कमळी ही मालिकासोबत लक्ष्मीनिवास ह्या दोन मालिकांचा महासंगम होणार आहे. इथे प्रवेश होतो एका नव्या कटाचा. लक्ष्मीनिवासमधील रवी आणि कमळीमधील कामिनी हे दोघेही एकत्र येत आहेत आणि रवी म्हणतो, एक शाळा बंद झाली तर अनेक स्वप्न संपतील. कामिनी थंडपणे उत्तर देते, स्वप्न संपली की आवाजही बंद होतात. आणि शाळेच्या गेटवरती लावला जातो तो बोर्ड आणि तो म्हणजे शाळा बंद. हा बोर्ड पाहून कमळी धावतच येते आणि ती गेटवरती उभी राहून म्हणते, ही शाळा बंद होऊच शकत नाही, इथे मुलांचं भविष्य आहे. पण तिला आत जाऊ दिलं जात नाही. धक्काबुक्की होते, कमळी खाली पडणार इतक्यातच सिद्धू पुढे येतो आणि तो तिला सावरतो आणि ठाम आवाजात म्हणत असतो, मी शब्द देतो कमळी, आज ही शाळा वाचणार आहे, बंद पडणार नाही. तो पुढे ओरडतो, आता आपण बघूया आपल्याला कोण अडवता येते.
ह्याच वेळी अन्नपूर्णा आजी येते आणि ती संतापाने म्हणत असते, शिक्षणावरती बंदी? हे आम्ही सहन करणार नाही. ऋषीही पुढे येतो आणि हा प्रश्न फक्त एका शाळेचा नाही, तर हा प्रश्न मराठी माणसांच्या भविष्याचा आहे. सगळे मिळून बॅरिकेड्स तोडतात आणि शाळेत प्रवेश करतात. ह्याच क्षणी कमळी ते वाक्य बोलते जे संपूर्ण प्रोमोचं हृदय आहे. जेव्हा विषय मराठीचा असतो तेव्हा एकत्र यायलाच पाहिजे. हा क्षण केवळ कथेतला नाही, तो प्रत्येक प्रेक्षकाच्या मनाला भिडणारा आहे. झी मराठीनेही प्रोमो शेअर केलेला आहे आणि लिहिलेलं आहे की आपली शाळा बंद होणार असेल तर एकत्र यावंच लागेल. आता पुढच्या भागासाठी प्रश्न गंभीर आहेत आणि हे सगळं बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.